आपत्तीवेळी बोंद्रे कुटुंबियांनी मदतीसाठी नेहमीच पुढाकार घेतलाय. ही परंपरा अबाधित ठेवत बोंद्रे कुटुंबीय आणि अभिषेक बोंद्रे युवा मंचच्या वतीनं मराठवाड्यातील आपत्ती आणि पूरग्रस्तांसाठी 25 टन धान्य देण्यात आलं. खासदार dhananjay mahadik यांच्याकडे हे धान्य सुपूर्द करण्यात आलं.
परतीच्या पावसानं विदर्भ, मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रात हाहाकार उडालाय. मराठवाड्यातील शेतीचं, पिकांचं मोठं नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर पूरग्रस्तांना मदत करण्याचं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं होतं. त्याला प्रतिसाद देत Kolhapur आतील बोंद्रे कुटुंबियांनी 25 क्विंटल धान्य जमा केलं. माजी कृषी राज्यमंत्री श्रीपतराव बोंद्रे यांच्या 25व्या स्मृतिदिनानिमित्त अभिषेक बोंद्रे युवा मंचच्या वतीनं हे धान्य खासदार dhananjay mahadik आणि bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्याकडे देण्यात आलं. यावेळी अंधशाळेचे अध्यक्ष डॉक्टर सुहास बोंद्रे, भाजपचे संग्राम निकम, अजित पाटील, राहुल दळवी, भिकाजी पाटील, संग्राम पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.